कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, पहिली फेरी एवढी जर रोमांचकारी असेल तर दुसऱ्या फेरीला किती मजा येईल. पार्थ ठाकूर याला शृंखला पडली आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण.
हॅलो, बघा आज कणेगावामध्ये जत्रा आहे, कोण पोंगे वाजवतोय, कोण काय करतोय, पण खरंच आज झालाय एक चित्त थरारक कबड्डीचा आणि तो रंगतोय आज झुंजार कणे आणि रणझुंजार कणे या कणे गावामध्ये. ते जोरदार टाळ्या वाजवून त्याचं कौतुक होतंय.
ग्राउंड नंबर 2 वर काय इतिहास, काही मिनिटातच भुचकुल्यात पडलाय pandbadevi Rayvadi संघ. जो संघ रायगड जिल्ह्यात धुमाकूल घालतोय त्या संघाला खरोखर काय कडवी झुंज दिली आहे जय हनुमान बोरी संघानं.
मुख्यमंत्री चषक 2024 जे शाखा प्रमुख बेंडसे आदित्य कुथे यांचंही स्वागत होत आहे. शाखा प्रमुख बेंडसे माननीय आदित्य कुथे यांना विनंती आहे की आपण पुढे यावं. आमचे उद्धव कुथे यांना विनंती, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान होत आहे. आणि नवतरण स्पोर्ट्स कारावी मैदान क्रमांक 3 नूतन काळभैरव बोर्ज आणि सुलभादेवी बेणेघाट आणि मैदान नंबर 4 वर झालेले आहेत.
ग्राउंड नंबर 2 वर अतिशय रंगतदार लढत आपण बघतोय. पाहतो खेळ किती एक दोघांना एक खेळाडू ऐकत नाही अशी उत्तम अशी पकड ज्याला म्हणतो ती उत्तम पकड त्याने मारले आणि खेळाडूला दिले आहे. खरोखर आयोजक आणि नियोजकांना आज आपण कोटी कोटी धन्यवाद देतोय.
अतिशय सुरेख पित्याच्या चपळाईनं अतिशय रंगतदार आपल्याला पाहायला मिळतोय. जय हनुमान बोरी आणि पांडवादेवी रायो. चला झुंजार कणे आणि धायरेश्वर डोलवे, विना विलंब आपण यायचा आहे लगेचच ग्राउंड नंबर 1 वर झुंजार कणे आणि धायरेश्वर डोलवे. ज्या कबड्डीचं खेळ गावाचं नाव आहे त्या झुंजार कणे आणि जरी दिवला संघ यांचं सुद्धा एक मनपूर्वक आभार. लगेचच ग्राउंड नंबर 1 वर यायचं आहे. यजमान झुंजार कणे आपण लगेचच यायचं आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि उत्तम कबड्डीपटू माननीय एक उत्तम समाजसेवक माननीय गजाननजी बोरकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय कबड्डी प्रेमी गजाननजी बोरकर साहेब यांचं यथोचित असं स्वागत. जो मोकल साहेब यांना विनंती करण्यात येते की आपल्या शुभ हस्ते आपण रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य आणि उत्तम असे माजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नरेशजी शिंदे यांना विनंती करण्यात येते की आपल्या शुभ हस्ते आपण अक्षय गोपी यांचं स्वागत करावं. ग्राउंड नंबर 4 वर शेवटचा तिसरा पुकार काळभैरव बोर्जे आणि बाळमित्र गडप. ग्राउंड नंबर 4 वर तिसरा पुकार काळभैरव बोर्जे आणि बाळमित्र गडप प्रमुख माननीय तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते होत आहे. विनंती आहे की आपण याचा स्वीकार करावा. कबड्डीचा एक बुलंद आवाज अर्थातच रुपेश डाकी सर. तमाम क्रीडा रसिक आपली वाट बघतायत की आपल्या अमोघ वाणीतून आज रायगड जिल्ह्यामध्ये कबड्डीचा, जसं मैदानामध्ये आपण कबड्डी खेळता, लक्ष आपलं मैदानाकडे असतं पण कान मात्र आमच्या डाकी सरांकडे असतो. डाकी सरांचं खरंच आपण पुन्हा एकदा कौतुक करूया, स्वागत करूया. या रायगड जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये आवाज पोचलेला डाकी सर, आपण आपल्या सामन्याचे सूत्र हाती घ्यावे.
सामाजिक कार्यकर्ते माननीय संजय भोईर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
हॅलो
विकास कोळी यांना विनंती करण्यात येते की आपल्या शुभ हस्ते आपण स्वागत करावं.
हॅलो हॅलो
व्यासपीठावर ज्यांचं आगमन झालेलं नुकताच ते जीवन कदम यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. जीवन कदम यांचं यथोचित स्वागत होत आहे.
हॅलो hello
तालुका प्रमुख तुषार मानकोळे यांच्या शुभ हस्ते जीवन कदम यांचं यथोचित असं स्वागत होत आहे.
hello hello hello. हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि घेऊन बोलतोय त्याच महासंग्रामाकडे जो याच देही याच डोला आपल्याला पाहावयास मिळेल. जो सामना झाला शिवशंभो पाटणेश्वर नवकिरण भेंडखळ, यामध्ये पाटणेश्वर संघ हा एक गुणाने विजय झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक असेल. जो सामना झाला पाटणेश्वर विरुद्ध भेंडखळ, यामध्ये भेंडखळ संघ विजय झाले आहे. धन्यवाद. सॉरी, एक गुणाने. धन्यवाद. समोरचे रसिक वर्ग झुंजार कणे, नावात झुंज, कणे तिथे काय होणे, तर हा.